नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपी आपली आहे मच्छी कडी आणि मच्छी फ्राय. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. तर इथे मी हे कुप्याची मुंड्या घेतलेल्या आहेत. ह्या मुंड्याचा मला रस्सा बनवायचा आहे. हा कुप्याचा मुंड्या आहेत, ह्या 4 मुंड्या घेतलेल्या आहेत. हे मुटणी मुंडीचा रस्सा खूप टेस्टी होतो, मला ही या मुंडीचा रस्साच आवडतो. तर मी हे मुंड्या घेतलेले आहेत आणि बाकीचे आहे ती मच्छी ठेवली. माझ्या घरात जास्त कोण मच्छी खात नाही. आणि हे 9-10 पापलेट घेतलेत, असे कट मारून घेतलेत. ह्याचे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. हे 9-10 पापलेट आहेत. तर पहिल्यांदा आपण ह्या मच्छीला हळद मीठ लावून घेऊया. आणि इथे मी 1 चमचा लिंबूचा रस घेतला आहे, तो पण आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याला हा लिंबूचा रस, मीठ आणि ही हळद अशी पूर्णपणे लागली पाहिजे. आणि मच्छीचा वशाट वास असतो ना, तो मोडून जातो. तर ह्याला तर आपण हळद मीठ लावून घेतलेलंच आहे. आणि हे हिरवं वाटण आहे ना, हे पण आपल्याला ह्याला लावून घ्यायचं आहे. आणि 5 मिनटं हे सगळं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हे हिरवं वाटण लावलं ना, ह्याने पूर्ण वशाट वाट मोडून जातो आणि टेस्टी पण खूप लागतं. तर ह्याच्यामध्ये मी आहे ना 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मिरची घेतली आणि कोथिंबीर आणि आलं, हे असं घेऊन मी हे वाटण तयार केलेलं आहे. तर हे पण ह्याला चोळून घ्यायचं आहे. ह्याने मच्छीला खूप टेस्ट येते. तर आपल्याला आता मच्छीची कढी करायची आहे ना, म्हणजे मच्छीचा रस्सा, त्यासाठी हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. इथं मी सुका खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी म्हणजे एक वाटी असते ना, त्याचा अर्धा भाग घेतला आहे मी कापून आणि तो असा किसून घेतला आहे. आणि मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेत चिरून असे. आणि इथे 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि हे अद्रक घेतलं आहे मी आणि 1 मोठा चमचा धने आणि बडीशेप आणि ही एवढी कोथिंबीर. तर आता हे आपल्याला सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅस पेटून घेते आणि हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते पॅन ठेवलं आहे एक, पहिला कांदा टाकून घेते. हा कांदा आपल्याला असा जरा थोडा मऊ करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरं आणि हे सगळं जेवढं साहित्य आहे ना ते टाकून घ्यायचं आहे आणि हे भाजून घ्यायचं आहे वाटण आपल्याला. कांदा आपला थोडासा मऊ झाला आहे. थोडं मी अर्धा चमचा पण नाही तेल टाकत, थोडं तेल टाकून घेते. हे बघा, एक पाव चमचा मी तेल टाकले, कारण खोबरं पण आपल्याला ह्याच्यामध्येच भाजायचं आहे ना, खोबऱ्याला तेल सुटतं. लसूण पण त्याच्यात टाकते आणि हे आलं ह्याच्यात सांगा ते आपले हे भाजून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर जी आहे ना ती पण मी ह्याच्यातच भाजून घेणार आहे.
बडीशेप टाकले, धने टाकले, ते पण ह्याच्या संगाती चांगले भाजून जातील. म्हणून मी ह्या तेलामध्ये हे सगळं साहित्य भाजून घेते. कांदा आपला बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता खोबरं टाकून घेतलंय मी. खोबऱ्याला काही जास्त वेळ लागत नाही, ते लगेच होतं भाजून. आता आपल्याला एक कोथिंबीर आहे ना, ते असे तोडून ह्याच्यामध्ये टाकायचे. तर ह्याचा पण कच्चापणा जायपर्यंत आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. आता हे आपलं पूर्ण साहित्य भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करते आणि ह्याला गार करून घेते आणि ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे. तर आपला आता मसाला तिकडे गार होईपर्यंत आपल्याला ह्या जे आपण पापलेट घेतलेले आहे ना, त्याला आपले सगळे मसाले सोलून ठेवायचे आहेत. इथं मी हे आपले लाल तिखट आहे 1.5 चमचा घेते. ज्या मुंड्या घेतलेल्या ना मी त्या साईडला करून ठेवल्यात, कारण ह्याच्या आपल्याला रस्सा बनवायचा आहे. 1 चमचा कसुरी हे घेतले काश्मीरी मिरची पावडर. हळद तर आपण घातलेले आहे पहिली, तरी पण मी थोडीशी टाकते. 1 चमचा गरम मसाला, जिरा पावडर आणि 1 चमचा धना पावडर. तर हे मसाले पण आपल्याला ह्याला लावून घ्यायचे. मीठ पहिलं आपण टाकलेलं आहे, हळद मीठ लावलेले आहे आपण त्याला, म्हणून मी आता मीठ नाही टाकले. हे अशा प्रकारे ह्यांना जे कट मारलेले आहेत ना, ह्याच्यामध्ये मसाले मुरलं पाहिजेत आपले. तर इथे आपले हे वाटण गार झालेलं आहे. आता आपण मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्येच आहे ना मी हे थोडीशी चिंच टाकून घेते, कारण कसं आंबटपणा येण्यासाठी वशाटात थोडंसं आंबट पाहिजे ना, तर ह्याच्यातच मी टाकते, म्हणजे हे राहणार नाही, सगळं मिक्स होऊन त्याला जास्त आंबटपणा येईल, म्हणून मी थोडी चिंच टाकलेली आहे. आता ह्याचं वाटण करून घेते. तर इथे आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. आता आपण मच्छीचा रस्सा करायला सुरुवात करूया. हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचा. आता गॅस पेटवते मी. एक भांडं ठेवलं गॅसवरती. हे भांडं गरम झालं का आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता इथे भांडं गरम झालेलं आहे, मी तेल टाकून घेते.
मच्छीला मी थोडा तेलाचा जास्त वापर केला आहे. ह्याच्यात तुम्हाला जेवढं कमी जास्त करायचं असेल तेवढं करा. मी 3 चमचे ह्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे, कारण ती मच्छी आहे ना, जरा तेल जास्त वापरायला लागते. तेल गरम झालं आहे. इथं मी एक छोटा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकते. आता हे 4-5 लसणाच्या पाकळ्या मी घेतल्यात, त्या टाकून घेते. गॅस बारीकच ठेवला आहे मी. कढीपत्ता आणि इथे जरा मी लसणाचा वापर जास्त केला आहे, कारण वशाट आहे ना, त्याला जरा लसणाचा जास्त वापर जर जास्त केला तर त्याचा जेवढा वशाट वास असतो ना तेवढा मोडून जातो. त्यासाठी मी जरा लसणाचा वापर जास्त केलेला आहे. आता आपल्याला टमाटर टाकून घ्यायचं आहे. मी इथे टमाटर अर्धाच घेतलेला आहे, तो टाकून घेते असा बारीक चिरून. आणि फोडणीमध्ये थोडासा कोथिंबीर टाकला चिरलेला. 1 चमचा मी अद्रक लसणाची पेस्ट टाकले. तर हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर कांदा टमाटर आपलं झालेलं आहे ते. तर इथे आपले सर्व मसाले फ्राय करून झालेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपले पावडर मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हा माझा चमचा आहे ना, ह्याने हे सगळे मी धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद हे सगळे एक एक चमचा घेतलेला आहे. जास्त करून मी तिखट जरा जास्त वाढवले, कारण हा रस्सा मला झणझणीत पाहिजे, म्हणून मी 2 चमचे हे तिखट घेतले आणि 1 चमचा कश्मीरी लाल पावडर घेतले. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर थोडं मी गरम पाणी टाकते, कारण मसाले खाली लागू नये म्हणून. थोडा गॅस वाढवते. आता इथे तिखट तुम्हाला जास्त दिसत असेल, पण मला जास्त जरा झणझणीत रस्सा लागतो म्हणून मी जास्त टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. आणि हा रस्सा आमच्या घरात म्हणजे मच्छी कोण जास्त खात नाही माझ्यामुळं, म्हणून त्यासाठी आम्ही दोघंच खाणार आहे, म्हणून मी थोडाच रस्सा केला. आणि आम्हाला दोघांना पण तिखट जरा जास्त लागतं त्यासाठी. आता हे मसाले आपले झालेत, तर आपण हे जे वाटण वाटलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं.
आता एकजीव करायचं आणि ह्याला आता थोडा टाईम शिजून द्यायचा. ह्या खोबऱ्याचं आपण वाटण टाकलेलं आहे ते ह्याला तेल सुटेपर्यंत हे शिजून द्यायचं आपल्याला. तर बघूया आपले मसाले किती शिजलेत. तर हे बघा मसाले आपले शिजून झालेत. आता आपण ह्या मुंड्या ठेवल्या होत्या ना त्या टाकून घ्यायच्या. परत आपल्याला एखादा मिनिट झाकून ठेवायचं आहे, कारण ते त्या मच्छीला ते मसाला मुरलं पाहिजे थोडं, त्यासाठी. तर बघूया आपण, ह्याला तेल चांगलं सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मसाला वाटतानाच मी चिंच टाकलेली आहे, म्हणून मी आता काय टाकलेले नाही आंबटमध्ये. आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि मला हा रस्सा पातळच लागतो, पातळ रस्स्यालाच चांगली चव येते. तुमच्या अंदाजाने तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही करू शकता. हे मी जेवढं पाणी गरम केलं होतं तेवढा मी रस्सा केलेला आहे. हे बघा, एवढा पातळ केलेला आहे मी रस्सा. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. आता आपल्याला आहे ना हा टोप आहे ना ह्या साईडला घ्यायचा आहे आणि आपल्याला मच्छी फ्राय आपली करायची आहे ना ती इकडे आपल्याला करून घ्यायची आहे. मी इकडचा गॅस पेटवते आणि हा रस्सा ह्या साईडला ठेवते. तर इथे मी हा एक लोखंडाचा तवा घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता ती मच्छी फ्राय करायची आहे. तर इथे मी 3 चमचे रवा घेतला आणि 2 चमचे तांदळाची पिठी घेतले. याच्यामध्ये आपल्याला थोडा मसाला टाकून घ्यायचा, थोडंसं मीठ टाकते कारण त्याला पहिलं मीठ लावलेलं आहे, नाही तर खार होईल. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला तवा गरम झालेला आहे, मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. 2च चमचे आधी तेल टाकले, जसं लागेल तसं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि मसाले पण चांगले मुरलेत पापलेटला आपल्या, असे आपल्याला एक एक ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे बारीक गॅस करून.
मच्छी फ्राय आपल्याला बारीक गॅसवरतीच करायची, म्हणजे ते चांगलं शिजतात मासे. ह्याच्यामध्ये मी 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. हे लसणाच्या पाकळ्यांचा सगळा वास ह्याच्यामध्ये उतरला ना का मच्छी एकदम मस्त टेस्टी लागते खायला. तर एक साईड आपली शेकलेली आहे, फ्राय झालेली आहे, तर आपण पलटी करून घेऊया. तर ह्याला पण असंच आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तर इथं ही आपली मच्छी ही फ्राय झालेली आहे, ही मी काढून घेते. आणि आता दुसरी उरलेली आहे ती पण आपल्याला अशी फ्राय करून घ्यायची आहे. आता बघा जेवढं तेल लागलं तेवढंच मी ओतून घेतलंय, कारण कसं जास्त तेल टाकलं आणि मग ते मच्छीमधलं तेल जर उरलं तर मग विचार पडतो काय ह्या तेलाचं करावं. आता दररोजला तर आपण मच्छी करत नाही, तर जेवढं लागेल तेवढंच तेल वापरायचं. तर इथं मी परत आणखी 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. आणि ही पण मच्छी आपल्याला आता अशीच फ्राय करून घ्यायची. आणि तिकडं आपला रस्सा पण तयार झालेला आहे, तो मी आता गॅस बंद करते. आणि फ्राय मच्छी पण आता आपली झालेली आहे. थोडी कोथिंबीर टाकून घेते. आणि हा रस्सा मी पातळच केला आणि पातळ रस्सा असतो ना मच्छीचा, तोच चवीला एकदम टेस्टी लागतो. मी आता गॅस बंद करून घेते. आता ह्याला पण अशीच आपण फ्राय करून घ्यायची. तर इथे आपली सगळी मच्छी फ्राय करून झालेली आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि मच्छी काढून घेते.
तर इथे आपली मच्छी कडी आणि मच्छी फ्राय तयार झालेली आहे. कमेंट करून मला नक्की सांगा ती कशी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.